Hello everyone, welcome back to my YouTube channel. आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी, वरण भात, कढी, पुरी आणि श्रीखंड. आणि श्रीखंड मी विकतच आणलेला आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी बटाट्याची भाजी शेअर करावी. आणि छान कांदा भाजून घेतला आणि लसूण आणि खोबरं हेही मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं. कांदा छान भाजल्यानंतर जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं तेही याच्यामध्ये घालून घेतलं, छान भाजून घेतलं. आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तोही याच्यामध्ये घालून घेतला आणि थोडंसं मीठही घातलं आणि हे छान असं तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेतलं. आणि टोमॅटो छान मऊ झाला आणि त्याच्यामध्ये मग लाल तिखट आणि ठेवणीतला काळा मसाला आणि किचन किंग मसाला एक अर्धा चमच आणि गोडा मसाला अर्धा चमच, हे दोन तीन बेसिक मसाले घातले आणि भाजी छान मिक्स करून घेतली. आणि मसालेही परतून झाले आणि भाजीला छान तेल सुटेपर्यंत, ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि हलकं असं तेल सुटलं मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि थोडंसं पाणी घातल्याने ग्रेव्हीला अजून छान तेल सुटतं आणि छान अशी भा भाजीला तरी येते. आणि एकीकडे बटाटेही मी उकडायला ठेवले होते, तेही कट करून घेतले आणि तेही याच्यामध्ये घालून घेतले. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही याच्यामध्ये घालून घेतलं. आणि मी भाजीमध्ये गरमच पाणी घालते, त्यामुळे पाणीही गरम करायला ठेवलं होतं, तेही पाणी याच्यामध्ये घालून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि थोड्या वेळ भाजीला उकळी काढून घेतली. आणि भाजीला छान उकळी आली मग नंतर शेवटी छान अशी बारीक कोथिंबीर कट करून घेतली होती, तीही याच्यामध्ये घालून घेतली. आणि कोथिंबीर ही शेवटीच घालावी, ज्यावेळी गॅस बंद करतो आपण, त्याचा टेस्ट छान येतो आणि भाजीवर छानही दिसते. आणि अशी आपली भाजी छान तयार झाली. भाजीचा गॅस बंद केला, भाजीवर झाकण ठेवलं आणि रेडला लगेच करून घेतलं वरण. आणि वरणही तयार झालं. आणि नंतर बनवायची होती मला कढी. आणि कढीसाठी मी एक पॅकेट दही घेतलेला आहे आणि त्याच दह्यामध्ये थोडंसं हलकं असं बेसन घालून ते मिक्सरवर फिरवून घेतलं. आणि एका पातेल्यामध्ये जिरी, मोहरी आणि बारीक असं कुटून घेतलं लसूणही घालून घेतला आणि शेवटी घातली हळद आणि जे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं हेही याच्यामध्ये घालून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि हवे होते तेवढं पाणी घालून झालं आणि कढी छान उकळून घेतली, मीठही घालून घेतलं आणि शेवटी घातली साखर. आणि कढी ही कोथिंबीरीशिवाय आणि कढीपत्त्याशिवाय अपूर्णच ना, पण कढीपत्ता भेटलाच नाही म्हणून छान अशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर घालून घेतली आणि तयार झाली माझी छान चवीला आंबट गोड अशी कढी. आणि बटाट्याची भाजी, कढी, वरण, भात आणि पुरी हा होता आजचा आमचा मेनू. आणि तुम्ही म्हणाल की काय आहे आज स्पेशल की तू एवढं सगळं बनवत आहे. स्पेशल असं काही नाही, देवच्या पप्पांचे एक फ्रेंड आहे, त्यांची वाईफ आणि ते आमच्या घरी जेवायला येणार आहेत म्हणून हा सगळा बेत.
आणि बाकीचं सर्व बनवून घेतलं आणि मी कणकी भिजवून घेतली होती, म्हणून म्हटलं त्याच तेलामध्ये अगोदर पापड तळून घ्यावे. आणि पापड तळून झाले आणि मी पुऱ्या ह्या साईडला अशा लाटून ठेवल्याच होत्या. आणि लाटलेल्या पुऱ्या ह्या छान गरम तेल झाल्यानंतर तेलामध्ये सोडल्या आणि अशा टम्म लुसलुशीत मऊ आणि लुसलुशीत पुरी तयार झाली. आणि पुरी तळली की ती लगेच जाते देवदादा आणि इशुताईच्या ताटामध्ये आणि त्या दोघांना पुरी नेहमीच आवडते. आणि सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या आणि अशा छान मऊ लुसलुशीत पुऱ्याही तळ्यात तळून तयार झाल्या. आणि ते आले जेवायला आणि मग नंतर मी घेतलं ताट वाढायला बटाट्याची भाजी. आणि बघा ना भाजीला किती छान कलर आलेला आहे, भाजी खूप चविष्ट झाली होती, म्हणून मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. आणि वरणही तयार झालं होतं, वरणही बन वाटीमध्ये काढून घेतलं. आणि कढी कढी पुऱ्या आणि पापड आणि श्रीखंड मी ताटामध्ये वाढायला विसरलेच होते आणि शेवटी ते जेवायला बसले, त्याच्यानंतर मग मी श्रीखंड ताटामध्ये वाढलं, पण त्याचं शूट घेणं काही मला जमलंच नाही. असं सुंदर असं ताट वाढून तयार झालं होतं. मी असं ऐकलं आहे की जी स्त्री छान सुंदर असं ताट वाढते, जेवण बनवणं फक्त महत्त्वाचं नाही आहे, ते छान असं वाढताही आलं पाहिजे आणि ती खरी सुगरण असते. तुम्हालाही असं वाटतं का? आणि माझंही ताट वाढून कसं बनलं आहे हे मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. हां, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.